मान मान थोडी बाजूला केली की लगेच इकून वडचुन्यावाली सुटलीच. कोणा हा कसं सुधरायलंय अंशीराम, तुला सांगितलं ना जावाई रुसला नाही पाहिजे, भारी जाण. त्यानं ते अंशीरामनं ते बाजूला ठेवला जरा दुपटीचा. आता सहाशेचा दुप्पट बाराशे. ते गेलं आणि बाराशेचा तागा आणला. बाराशेचा तागा आणला की त्याच्या पुढे टाकला, टाकला की यानं हात आता चालत्याच रात्रभर यात आहे. त्यानं हात घातल्यावर पुन्हा त्यानं मान चोळली. पहिल्यासारखाच कार्यक्रम झाला. बरमाडीचा जावाई सुटला. म्हणे मी आताही मोडू शकतो बरी, मग लय सोयरी घेता, मी आताही मोडीन. माणसं म्हणले जावाई चांगला आहे राजा, आमचं काय मोडामोडी करतोस का काय, भारीचा दाखव, भारीचा दाखव. ते म्हणे आता त्यानं सांगितलं, आता याच्याहून भारी या दुकानात नाही. त्यानं खरं सांगितलं बिचारा, ती वापस निघले. पण मन मंदिरवाला मालक एवढा हुशार, तो म्हणे हे वडचुण्याची माणसं जर बाहेर गेले तर हे वडचुण्याचं पुन्हा गिऱ्हाईक आपल्या दुकानात येत नाही. दुकानदार त्यालाच म्हणाव, ते वापस जाऊ देत नाही त्याला दुकानदार म्हणाव, नाही तर मग एडीला सासरण माहेर सारखं. ते वडचुण्याच्या माणसाला म्हणे काय झालं, हे माणसं म्हणले जावायला कपडाच पसंत आहे ना तुमच्या इथं, सगळे क-, कपडे हलक्या क्वालिटीचे आहेत. ते दुकानदार म्हणे अंशीरामचं चुकलं आणि आता पहा माणसं कसे मी चुरून काढतो मनातल्या मनात. ते म्हणे इकडे या, मी दाखवतो. बाहेर निघलेले वडचुण्याचे माणसं बरमडीचा जावाई कलवला आणि मधात घातले पुन्हा दुकानात. बसा बसा म्हणे. असा अंशीरामवर सुटला म्हणे अंश्या मूर्खा. आता रागाचं बोलणं आरतुरत असते ना. दुकान काय मग विकतो का काय, वडचुण्याची माणसं तुला माहित नाहीत का, जावाई बरमाडीच आहे आणि दुकान काय विकतो का काय, जाय ते परवा सुरतून आणलेला तागा आण. आणि बारीक डोळा हाणला त्याला. कोणाला? त्या अंशीरामला. अंशीरामला डोळा हाणल्यावर तर अंशीराम म्हणला पाहुण्याची आली म्हणला आता पायाकून. शेटजीनं डोळा हाणला म्हणल्यावर पाहुण्याची अहो गेला ते पळत मामा वरी गेला, तो कव्हा तागा हाणला होता देवाला माहित. असा आपट्याला त्याच्यावरली धूळ ते सगळी साफ केली आणि ती त्या पाहुण्या पुढे टाकला. टाकला की येईन हात, येईन हात घातला. हात घातला ते म्हणे काय मीटर आहे, ते म्हणे तीन हजार रुपये मीटर. आणि याला म्हणतात म्हणे कापड, याला काय म्हणतात म्हणे कापड. भाडा म्हणे तीन मीटर. किती मीटर? तीन मीटर. तीन मीटरचे किती झाले पैसे? नऊ हजार रुपये झाले. वडचुण्याच्या माणसानं नऊ हजार काढले आणि बरमाडीच्या ते तीन मीटर घेतला आणि इटोलीला भगवान शिंद्याकडे नेऊन शिवायला टाकला.
नऊ हजार रुपये घेतले आणि ते गेले बाजूला. मी त्याच दुकानात होतो. म्या शेटजी इमानदारीने सांगा, ह्यो कपडा केवढ्याचा होता? ते म्हणे महाराज तुम्ही लोकांना सांगू नका, ह्यो कापड फक्त पंच्याऐंशी रुपये मीटरचं होतं. किती रुपये मीटर? पंच्याऐंशी. मग सांगा बाराशेचा दाखवला, नापास केला, कळालं नाही. घेतला केवढ्याचा? पंच्याऐंशीचा. आणि केवढ्या भावानं? तीन हजारानं घेतला. हे कळण्यामुळं झालं का कळण्याची नाटकं केल्यामुळं झालं? कळण्याचे नाटकं केल्यामुळं झालं. म्हणून कळण्याची अवस्था वेगळी आणि कळण्याच्या नाटकं करण्याची अवस्था वेगळी. म्हणून सर्वांना तुम्हाला अजून काही कळत नाही. आपण करतो ते कळण्याचे नाटकं करतो. म्हणून खरं कळावं, यथार्थ कळावं, जसं आहे तसं कळावं. म्हणून संत आपल्याला सांगतात, सांगतो तुम्हाशी भजारे विठ्ठला,
सांगतो तुम्हासे भजारे विठ्ठला,
सांगतो तुम्हाशी भजारे विठ्ठला,
सांगतो तुम्हासे भजारे विठ्ठला,
नाही तरी गेला जन्म वाया,
नाही तरी गेला जन्म वाया, नाही तरी गेला जन्म वाया.
सांगतो तुम्हाशी भजारे विठ्ठला, सांगतो तुम्हाशी भजारे विठ्ठला,
सांगतो तुम्हासे भजारे विठ्ठला, सांगतो तुम्हासे भजारे विठ्ठला,
नाही तरी गेला जन्म वाया,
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 करिता भरवरी
दुरावत नुरे, करिता भरवरी दुरावत नुरे.
सर्वांना जसं आहे तसं कळावं म्हणून संत सांगतात, सांगतो तुम्हाशी बजारे विठ्ठला, नाही तरी गेला जन्म वाया. आणि आज नाथ महाराज बाईच्या रूपात बाईच्या भाषेत येऊन तरी आपल्याला सांगतातच, बाई तुमचं नाव काय? नाथ महाराज बाईच्या रूपात आले. मग विठ्ठल बुवा, या बाईच्या रूपाचं, या बाईचं नाव काय? हिचं गाव कोणतं आहे? हिचं गाव माहूर आहे. हिचं नाव कोणतं आहे?
शकून सांगावया आले यमाई.